नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शरिरातील रक्त वाढवण्यासाठी आणि शरीरातील PCOD, PCOS यासारखे problem दूर करण्यासाठी लाडू कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करत आहे. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून गॅसचा एकदम स्लो फ्लेम करून त्यामध्ये 1 वाटी भोपळ्याच्या बिया ॲड करायच्या. त्यानंतर 1 वाटी सूर्यफुलाच्या बिया ॲड करायच्या. भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया ॲड केल्यानंतर यामध्ये 1 वाटी जवस ॲड करायचं. बिया आणि जवस खाल्ल्यामुळे शरीरातील आपले जे हार्मोन इम्बॅलन्स आहे ते देखील सुधारण्याचं काम करतं. कढईमध्ये जवस ॲड केल्यानंतर यामध्ये 2 चमचे खसखस ॲड करायची. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 चिरून घेतलेले बदाम ॲड करायचे. आता गॅसचा एकदम स्लो फ्लेम करून 3 ते 4 मिनटं गॅसच्या स्लो फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मोठा करून किंवा गॅसच्या स्लो फ्लेमवर जास्त वेळ न भाजता फक्त 3 ते 4 मिनटं गॅसच्या स्लो फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करून घेऊया आणि हे एका ताटामध्ये काढून घेऊया. बिया आणि जवस भाजून झाल्यानंतर इथे मी अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी खजूर टाकून मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला खजूर जास्त बारीक न करता 2-3 वेळा मिक्सरचं बटन फिरवायचं. खजूरचा कडकपणा निघून जाईपर्यंत, थोडी सॉफ्ट होईपर्यंत मिक्सरला बारीक करून घ्यायची. मिक्सरला खजूर थोडी बारीक करून झाल्यानंतर आता कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप ॲड करायचं. गॅसचा फ्लेम एकदम स्लो ठेवायचा. त्यानंतर यामध्ये बारीक केलेले खजूर ॲड करायचे. कढईमध्ये मिक्सरला हलकेसे बारीक केलेले खजूर ॲड केल्यानंतर तुपामध्ये थोडेसे ते परतून घ्यायचे. तुपामध्ये खजूर थोडेसे फ्राय करून होईपर्यंत चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. 1-2 मिनटं तुपामध्ये खजूर हलकेसे फ्राय केल्यानंतर आता यामध्ये भाजून घेतलेल्या बिया, जवस, बदाम आणि खसखस ॲड करायची. आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करत राहायचं. मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतर हे थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आणि नंतरून याचे लाडू तयार करायला घ्यायचे. मिश्रण हलकंसं गरम असतानाच लाडू तयार करून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. हलकंसं गरम असतानाच याचे लाडू तयार करूया. खजूर फ्राय करताना यामध्ये 1 चमचा साजूक तूप ॲड केलं होतं, त्यामुळे नंतर हातावर लाडू वळताना यामध्ये तुपाचा वापर करायची आवश्यकता नसते. मिश्रणाचे छोटे छोटे गोळे हातावर घेऊन अशा प्रकारे लाडू तयार होतात आणि हे लाडू एकदम झटपट तयार होतात. सेम पद्धत वापरून राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे हे एकदम लाडू झटपट तयार होतात. खजूरची चव गोड असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचा गूळ किंवा साखर ॲड करायची नाही. अशा प्रकारे शरीरातील रक्त वाढवण्यासाठी आणि शरीरातील PCOD, PCOS सारखे problem दूर करण्यासाठी ही लाडूंची रेसिपी तुम्हीसुद्धा घरी करून नक्की पहा. हे लाडू खायला एकदम teasty आणि एकदम सॉफ्ट तयार होतात. रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.